नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीमधील अतिशय महत्त्वाची भरती म्हणजे त्या ठिकाणची पोलीस भरती. आणि या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा की पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ती जाहिरात काही क्षणांवर येऊन ठेपलेली आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जी रिक्त पदांची माहिती आहे एस सी बी सी संवर्गानुसार त्या रिक्त पदांची माहितीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि आता पोलीस संचालकांचे आदेश कधी येतात भरती करण्यासाठी तर त्याच गोष्टीची वाट पाहिली जात आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला गडचिरोली जिल्ह्याची ही माहिती आहे. आणि या ठिकाणी अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य पुणे यांनी त्यांना यांनी यांना त्यांनी या ठिकाणी प पत्र पाठवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत या ठिकाणी सांगितलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये दोन हजार एकोणीसचे भरतीकरिता उपलब्ध रिक्त पदांची माहिती आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गासह खालील विवरणपत्रात भरून सादर आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो गडचिरोली जिल्ह्याची जी माहिती आहे या ठिकाणी विवरणपत्रामध्ये जाहीर आहे. आणि एकूण जागा आहेत गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकशे सत्त्याण्णव आणि या ठिकाणी कप्पीकृत आरक्षणासह सर्वसाधारण गटा गटाला आहेत ते अठ्ठावन्न, महिलांसाठी आहेत त्या साठ, खेळाडूसाठी आहेत मित्रांनो दहा, प्रकल्पग्रस्तांसाठी पण या ठिकाणी दहाच आहेत. त्यानंतर भूकंपग्रस्तांसाठी तीन आहेत, माजी सैनिक या ठिकाणी वीस आहेत, अंशकालीन सतरा, त्यानंतर पोलीस पाल्य सहा, गृहरक्षक दल दहा, त्यानंतर मित्रांनो अनाथ दोन, अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी तीनशे एकशे सत्त्याण्णव जागांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी मित्रांनो याचा अर्थ आपल्याला कळेल की काही दिवसामध्ये येणाऱ्या आता ही पोलीस उप महानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र कॅम्प नागपूर यांनी माहिती सादर केलेली आहे. आणि याचा अर्थ मित्रांनो इतर जिल्ह्यांची जवळपास अशीच माहिती आहे आणि जवळपास ती सुद्धा या ठिकाणी इतर जिल्ह्यांची माहितीसुद्धा तयार झालेली आहे मित्रांनो. याचा अर्थ काही क्षणांवर पोलीस भरतीची प्रक्रिया येऊन टेपलेली आहे, थांबलेली आहे आणि लवकर आदेश मिळाल्यानंतर ती जाहिरात सविस्तर प्रसिद्ध होईल. आपल्याला माहीत आहे की सविस्तर जाहिरातीचा जो जो नमुना होता, मसुदा होता, तो सुद्धा प्रसिद्ध झाला होता. याचा अर्थ लवकरच पोलीस भरतीची जाहिरातसुद्धा लवकर म्हणजे मित्रांनो आठवडाभराच्या आत प्रसिद्ध होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो अभ्यासाला लागा, काही शंका प्रश्न असतील कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.